माहिती आहे. त्यामुळं ऊसाबद्दलचे व्हिडिओ आपले याच्या आधीच आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. नंतरचं पीक आहे बटाटा. बटाट्यामध्ये लवकर येणारी कुफरी चंद्रमुखी नव्वद दिवसाची जात आहे, अशोक सत्तर ते ऐंशी दिवसाची जात आहे. मध्यम कालावधीमध्ये ज्योती आहे, जवाहर आहे, सतलज आहे, ललिमा, बहार, चिप्सोना. उशिरा येणाऱ्या जाती सिंदूर आणि बादशाह ह्या असे सगळे कालावधीचे जाती आहे. लवकर येणारी म्हणजे ऐंशी दिवसाची, नंतर पंच्याण्णव दिवस मध्यम आणि शंभर एकशे दहा दिवस ही उशिरा येणाऱ्या जाती या बटाट्याच्या जाती आहेत. योग्य कालावधी हा पंधरा ऑक्टोबर ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत बटाटा तुम्ही कधीही लागवड करू शकता. बराच मोठा कालावधी आहे त्याला. बीज प्रक्रिया, बेणे प्रक्रिया जी आहे, प्रति लिटर पाण्यात पांडा सुपर तीन मिली किंवा रिहांश पाच मिली, विम सुपर अधिक रायझर असं बोरिक पावडर पंचवीस ते तीस मिनिटं, त्यानंतर सावलीमध्ये सुकवायचं. बटाटे जे आहेत ते पाण्यात बुडून ठेवायचे आणि नंतर सावलीत सुकवायचे, नंतर लागवड करायची. दोन ओळीत नव्वद सेंटीमीटर आणि दोन बेण्यामध्ये तीस सेंटीमीटर म्हणजे नव्वद बाय तीस, तीन फूट बाय एक फूट, साठ बाय वीस पंचवीस सेंटीमीटर सरी वरंबा. सरी वरंबा जर केलं तर दोन फुटाची सरी करायची आणि तिथं वीस ते पंचवीस सेंटीमीटरवर तुम्ही प्रत्येक वीस पंचवीस सेंटीमीटरवर तुम्ही लागवड करू शकता. खतामध्ये डी ए पी शंभर किलो द्या, पोटॅश पन्नास किलो द्या, रायझर दहा, सल्फर दाणेदार दहा, निंबोळी पेंड ऐंशी किलो, बोरॅकॉल बारा किलो. बेड करताना बेडमध्येच भरून टाकायचं. आपण जेव्हा बेड करतो तेव्हाच हे सगळे खतं एकत्र टाकून द्यायचे आणि बेड करायचे. तणामध्ये मेट्रीब्युजिन तुम्ही वापरू शकता. मेट्रीब्युजिन म्हणजे सेंकॉर, टाटा मेट्री. प्री इमर्जन्स लागवडीनंतर तीन चार दिवसाच्या आत जमिनीत ओलावा असताना आणि पोस्ट इमर्जन्समध्ये नंतर लागवड झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. मेट्रीब्युजिन हे खूप सुंदर तणनाशक आहे. प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स दोन्ही पद्धतीनं ते काम करतं. लागवड झाल्याबरोबर तीन चार दिवसात आणि पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान असं.